आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901. Rahuri शहरातील नागरिकांना महावितरणकडून येणाऱ्या वीज बिलांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. अचानक आलेल्या वाढीव वीज बिलांमुळे सर्वसामान्य नागरिक आर्थिक अडचणीत सापडले असून ही बिलं कमी करून द्यावीत, तसेच ती रक्कम हप्त्यात भरण्याची सुविधा द्यावी, अशी मागणी नगरसेविका प्रियंका रवींद्र आहेर यांनी महावितरणच्या उपअभियंत्यांकडे निवेदनातून केली आहे.
तर आज आम्ही इथं महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये आलो होतो. तर विषय हा होता की नागरिकांना आलेली वाढीव बिले कमी करण्याबाबत. तर त्या सरांकडे आलो आम्ही आणि आमची सगळ्यांची एवढीच मागणी आहे का अशी वाढीव बिले परत आली नाही पाहिजेत आणि जे आत्ता आलेले आहेत ते सगळ्यांना कमी करून द्यावेत. आणि त्यांच्या पुढे मांडली आम्ही, आता दिलाय अर्ज, तर त्यांनी लवकरात लवकर याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी हीच विनंती आहे.
किती बिलं वाढीव आलेली आहेत?
बरेच जणांना म्हणजे डायरेक्ट 10-10 हजार रुपये म्हणजे ज्यादा बिल आलं, 10-10 हजाराच्या पुढे बिले आलेली आहेत.
म्हणजे कुठले नवीन मीटर बसवले त्यांना जास्त बिलं आलेले आहेत की जुने मीटर बसवले?
नाही, मिक्स आहेत.
जुने मीटरांना पण आले, नवीनला आलेले.
जुने मीटरलाच आलेले आहेत शक्यतो जास्त, म्हणून ते म्हणतात की म्हणजे ते मीटर फॉल्टी आहेत, पण ठीक आहे, आम्ही नवीन पण मीटर बसवलेले आहेत, तरी पण थोडंफार तरी बिलात खूपच फरक पडतोय का जास्तच बिल दाखवतोय अजून पण.
पूर्वी किती बिल येत होतं सर्वसाधारणपणे?
पूर्वी बिल यायचं म्हणजे त्याच्या डबल तर बिल झालेलं आहे. आधी जर एखाद्याला त्या 2-3 हजार येत असेल तर त्याला डायरेक्ट आता 7-8 हजार रुपये बिल येते, असं प्रॉब्लेम दिसलेला आहे. तर त्याच्यासाठीच आलो होतो इथे. तर त्यांच्याकडे अर्ज दिलेला आहे, त्यांनी लवकरात लवकर त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावे, त्याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी आणि वाढीव बिले कमी करून द्यावी नागरिकांना.
आता आपली काय मागणी राहील?
एकटीच राहत होते आणि पूर्वी पूर्वी मला काय 800, 900, 1000 असं बिल यायचं, पण आता खूप डबल टिबल त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे.
याबाबत तुम्ही तक्रार केली का?
हो, केली, अर्ज पण दिलाय.
काय म्हणतात मग आता शासकीय अधिकारी?
ते म्हणतात मीटर बदलून देऊ, जुनं बिल तुमचं फॉल्टी आहे असं.
तेच सांगतायत.
हो, ते सांगतात.
तुमचं मीटरचं रिडिंग घ्यायला लोक येतात का वेळेवर?
नाही येत, येत नाही लोक.
कोण रिडिंग घेतं तुमचं?
आता फक्त एकदाच आला तो मुलगा, मी तक्रार अर्ज दिल्यानंतर परवा 2 दिवस झाले आता.
कधी आला होता तो? 2 दिवसापूर्वी. आणि तुम्हाला बिल किती दिवसापासून जास्त येत आहे?
हो, 2 दिवस. मला दिवाळीपासून येते जास्त.
दिवाळीपासून जास्त येत आहे.
2-3 महिन्यापासून.
तुम्ही बिल भरलेलं आहे, प्रत्येक बिल भरलेलं आहे.
हो, भरते, पण ते आता नोव्हेंबर पासून काही भरले नाही, बिल जास्त आलं म्हणून.
त्यामुळे ते कमी करण्याची मागणी केली तुम्ही आता?
केली, हो केली, पण ते म्हणतात तुम्हाला एवढं भरावंच लागेल, तुमच्या याच्यात युनिट एवढी पडलेली आहे, असं असं. आणि एकटी ना आता तर 65,000 येतं, त्यातून ते म्हणतात 14,000 तुम्हाला 210 तरी भरावंच लागतील असं.
किती बिल आलंय तुम्हाला?
हा, 65,000.
65,000.
जोरात म्हणा ना.
65,000.
65,000.
हम्म.
आणि मीटर फॉल्टी हे तेच सांगतायत आणि 65,000 बिल पण दिलं.
हो, 65,000 पण त्यांनी काही करून वजा काहीतरी करून काल काल आम्हाला दिलं बाई ते 14,210 सांगितले, एवढी भरावंच लागतील म्हणतात.
किती वजा केले भरायला सांगितलं.
हा, मीटर फॉल्टी असल्यामुळे तर तुमच्या याच्यावर युनिट एवढं पडलं म्हणते ते, मीटरमध्ये युनिट दाखवता तेवढं.
मग हा दोष तुमचा आहे का मीटर फॉल्टी त्यांचा?
आता ते वितरणाला माहिती, आपण तर काही सांगू शकत नाही काही त्यांचं.
आता काय मागणी राहील तुमची?
वापर काहीच नाहीये
आता एक तर मीटर बदलून द्या आणि युनिट पण कमी करावं, इतकं बिल म्हणजे.
घरात, वापर काहीच नाहीये घरात, फक्त टीव्ही, फ्रीज आणि लाईट.
हा, वापर नाही करत, फक्त फ्रीज आणि टीव्ही. अगं फ्रीज पण टीव्ही पण बंद आहे 2 महिन्यापासून, मी टीव्ही वापरत नाही आणि मिक्सर.
हा, मग फक्त फ्रीज आणि लाईट बस, बाकी काहीच नाही.
हा.
मशीन नाही, काय नाही, काय नाही.
राहुरी शहरातील अनेक नागरिकांना मागील बिलांच्या तुलनेत मोठ्या प्रमाणामध्ये वाढीव वीज बिलं प्राप्त झाली आहेत. ही वाढ अनपेक्षित असून नागरिकांना एक रकमी रक्कम भरणं शक्य होत नाही. त्यामुळे ही वाढीव बिलं तपासून त्यामध्ये योग्य ती कपात करावी. तसेच 10,000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम असलेल्या ग्राहकांना 3 हप्त्यात वीज बिल भरण्याची सवलत द्यावी, अशी मागणी निवेदनातून केली गेली आहे. महागाईमुळे आधीच त्रस्त असलेल्या नागरिकांवर वाढीव वीज बिलांचा अतिरिक्त आर्थिक भार पडू नये यासाठी महावितरणनं तातडीनं सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी अपेक्षाही व्यक्त केली गेली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.